हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करते मस्त असाल. चला, आज आहे संडे आणि आमच्या आर्वी तालुक्यामध्ये कौंडण्यपूर इथे आज भरली आहे यात्रा. आज म्हटलं चला, मुलांना पण सुट्टी आहे आणि यांना पण सुट्टी आहे, तर मग आम्ही गेलो यात्रेमध्ये. बघा यात्रा कशी भरली. आम्ही लवकर गेलो होतो बारा साडेबारा वाजता, म्हणून गर्दी कमी होती. मग गेलो ना एका दुकानात, तिथं होतं मस्त बघा छान भाजीपाला. मला असं वाटलं original भाजीपाला इथं कुठं विकायला ठेवला आहे यात्रेमध्ये. मग जवळ जाऊन बघितलं ते सगळं खेळण्यातलं. मग घेतला ना एक टोपली. मग खाल्ला आम्ही चिवडा. खूप छान एक नंबर चिवडा भेटतो आमच्या कौंडण्यपूर इथे. आणि मग झाला आमचा चिवडा खाऊन झाल्यावर आम्ही निघालो घरी जायची तयारी. बघा साडेसात वाजले होते आम्हाला घरी जायला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. बघा आता आमच्या पाठून आम्ही गाडीवर बसलो आणि बंडी पण आली, बैलगाडी पण तुम्हाला दिसेल एक. चला मग आता बाय बाय.